DNA news Nashik, शोध सत्याचा.
त्र्यंबकेश्वर तालुक्यात सरकारी ॲम्ब्युलन्स अनुपस्थित, महिलेची रस्त्यातच डिलिव्हरी, खासगी वाहनात प्रसूती सुखरूप, सरकारी आरोग्य यंत्रणेवर प्रश्नचिन्ह. वावी हर्षतील एका गर्भवती महिलेला सकाळी 6 वाजल्यापासून प्रसूती वेदना सुरू झाल्या, परंतु 2 तास कॉल करूनही सरकारी ॲम्ब्युलन्स 102 किंवा 108 उपलब्ध झाली नाही. परिणामी महिला रस्त्यातच डिलिव्हरी होण्याच्या संकटात आली. शेवटी महिलेला खासगी वाहनानं रुग्णालयाकडे नेतानाच वाहनात तिची प्रसूती सुखरूप झाली. ही घटना आदिवासी भागातील रुग्णवाहिका व्यवस्थेवर गंभीर प्रश्न उपस्थित करते. स्थानिकांनी यंत्रणेतील अपयशाची तीव्र टीका केली आहे. आदिवासीच्या नशिबी नेहमीच वनवास अशी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली. शासनातर्फे मोफत ॲम्ब्युलन्स सुविधा असली तरी प्रत्यक्षात अंमलबजावणी होत नसल्यामुळं अशी घटना घडली आहे. ही घटना सरकारी आरोग्य यंत्रणेतील कमतरता आणि नागरिकांसाठी उपलब्ध सुविधा अपुरी असल्याचं दाखवते.
माझं नाव युवराज काशीनाथ कडाळे. मी राहणार वावी हर्षे इथला आहे. आज सकाळी माझी बायको वनिता युवराज कडाळे, तिचे पोट दुखत होते आणि आम्ही ॲम्ब्युलन्सवाल्याला फोन केला, पण त्यांचा फोन काही लागलाच नाही. आम्ही एक वेळा नाही, दोन वेळा नाही, चार पाच वेळा फोन केले, पण रिंगच वाजत होती आणि फोन पण उचलत नव्हते. त्याच्यामुळं आम्हाला प्रायव्हेट गाडी करून दवाखान्यात यावं लागलं आणि निम्याच येताना निम्याच रस्त्यात प्रेग्नंट डिलिव्हरी झाली ते.
Bureau report, DNA news, Nashik.